गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. माननीय नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून गडहिंग्लजमध्ये कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला घरकुलाचा प्रश्न आता मार्गी लागणार आहे. आरक्षित असलेल्या 5 एकर जागेच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाची नियोजन बैठक आज गडहिंग्लज येथील राष्ट्रवादी कार्यालयात संपन्न झाली. राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मुश्रीफसाहेबांच्या स्वप्नातली एक महत्त्वाकांक्षी योजना गडहिंग्लज शहरातल्या ज्यांना भाडंसुद्धा भरता येत नाही अशा लोकांसाठीची जी घरकुल योजना आहे ती आता त्याचा मुहूर्त शुभारंभ करण्याचा मानस सगळ्यांचा आहे. हातावरचं पोट असणाऱ्या ज्या मोलकरणी आहेत त्यांची जी पूर्वीपासूनची स्वप्न जे होतं ते आता मूर्त रूपास येण्यास सुरुवात झालेली आहे. कागलच्या धर्तीवर ज्या पद्धतीने साहेबांनी 3000 लोकांना जी घरकुल योजना मंजूर करून दिली, त्या धर्तीवर गडहिंग्लज शहरातल्या स्वतःचं घर नाही, स्वतःची जागा नाही अशा साठींची जी कल्पना साहेबांच्या मनातली ती आता पूर्णत्वास येत आहे.
त्यांना घर नाही, कागलच्या धर्तीवर आदरणीय मुश्रीफ साहेबांनी घरकुल योजना जी आमदारकीपूर्वीस आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द आता सत्यात उतरायची वेळ आणि सर्वसामान्य माणसाचं घर असण्याची वेळ आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तो दिलेला शब्द पूर्ण करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. त्याचाच शुभारंभ, त्याचीच भूमिपूजनाचा कार्यक्रम मुश्रीफ साहेबांच्या उपस्थितीमध्ये व गडहिंग्लज शहरातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याच पद्धतीनं साहेब ज्यावेळेला या राज्याचे कामगार मंत्री होते, गवंडी बांधकाम कामगार असतील, ह्या सर्वांच्यासाठी अतिशय चांगली साहेबांनी योजना आणली. गडहिंग्लज शहरामध्ये 8000 बांधकाम कामगारांची नोंद केलेली आहे, त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. त्यांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती देण्याचं काम देखील आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं. अनेक बांधकाम कामगारांना आनंदाची गोष्ट म्हणजे अत्यावश्यक संच म्हणजे ज्यांनी ज्यांनी पहिल्या वेळेला पेटी घेतलेली नाहीत अशा सर्व बांधकाम कामगारांना विनंती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून आपण थंब करायचा आहे. त्या संच वाटपाचा कार्यक्रम देखील ह्या 1 तारखेला आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते होणार आहे. या संचमध्ये पत्र्याची पेटी असेल, प्लॅस्टिकची चटई असेल, धान्याची साठवण पेटी 25 किलोची, धान्याची साठवण कोटी 22 किलोची, एक बेडशीट असेल, चादर असेल, ब्लँकेट असेल, साखर ठेवण्यासाठी डबा, चहा पावडर ठेवण्यासाठी डबा आणि वॉटर प्युरिफायर असे ह्या संचामध्ये सर्व साहित्य आहे. गडहिंग्लज शहरातील जे जे बांधकाम कामगार नोंदीत आहेत आणि जे कोण नव्याने बांधकाम कामगार जे नोंद करायची आहे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसशी संपर्क साधावा आणि हा संच आपल्यासाठी उपलब्ध करून घ्यावा, हीच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विनंती.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे नेते माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांनी गडहिंग्लज शहरामधील मोलकरणी, धुणेभांडी करणारे व भाडेकरू यांच्यासाठी 3000 घरं बांधून देण्याचा त्यांनी मानस जाहीर केला आहे. तर आता त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे की गडहिंग्लज शहरामध्ये हदवाडमधली जी जागा आहे, डिव्हिजन सर्वे नंबर 144, ही कृषी विभागाची जागा आहे. ही कृषी विभागाची जागामध्ये नगरपालिकेनं हदवाडीचा जो नवीन DP तयार केला त्यामध्ये 2.5 एकर जमीन ही घरकुलसाठी आरक्षण ठेवली होती आणि 2 एकर जमीन ही क्रीडा संकुलासाठी म्हणजे मुलासाठी प्लेग्राऊंडसाठी. तर साहेबांनी ते 2.5 एकरच्या ऐवजी 5 एकर जमिनीचं त्यांनी मंजुरी करून घेतलेली आहे आणि ते आता नगरपालिकेच्या ताब्यात ती जागा लवकरच हस्तांतर होणार आहे. तर त्या ठिकाणी येत्या शनिवारी दुपारी 3 वाजता माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या शुभ हस्ते त्या जागेचं घरकुल योजनेचं शुभारंभ म्हणजे भूमिपूजनचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर माझी ज्या ज्या घरकुल योजनासाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत, ऑनलाईन अर्ज केलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याकडे अर्ज केलेले आहेत, त्या सर्व घरकुल लाभार्थ्यांनी शनिवारी 3 वाजता क्रीडा संकुलच्या जागेवरती वडगे रोडला उपस्थित राहून सहकार्य करावं आणि आपलं स्वप्नातलं घर आता ते साकार होणार आहे म्हणून आम्हाला फार मोठा आनंद आहे. काँग्रेस पक्षाच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणखी कोणाला जर घर नाही काय नाही, त्यांनी फॉर्म भरले नसतील तर त्यांनी ताबडतोब ऑनलाईन फॉर्म भरावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.